बहुत बोला है, क्या किया तुमने?
अरे ये सब बातें छोड़ो, एक काम करो, तुम वहाँ जाकर ढूंढो और मैं यहाँ जाकर ढूंढती हूँ।
आई झोपली आता जाऊन, आई झोपली.
आपने वहां जो किया अच्छा नहीं किया.
दादा गेला शाळेमध्ये.
चला, सगळी कामं झालेली आहेत. झाडू मारला, भांडी घासली, ओटा पुसून झालेला आहे, कपडे अर्धे टाकले, अर्धे आता मशीनला आहेत. सगळं सगळं झालेलं आहे काम. आज लवकर 8:30पर्यंत. आता थोडासा राहिला तो ब्लाऊज शिवून घेते याच्यात वेग. सो इथं खिमा झालेला आहे, खिमा बनवला आहे. इथं मटण झालेलं आहे, मस्त की भात झाला आहे. इथं गौरांशला डब्याला सुद्धा झाले. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, वाजले 9:30 आणि बघा बेडवर थोडा थोडा पसारा आहे. म्हणजे अजून हे गौरांश झोपलाय, झोपलाय म्हणजे उठला आहे, थोडासा पडला आहे असाच. नित्यांश पण उठला, झोपलाच नाही. जो किती वाजता, 8, 8:30, 8:45 वाजल्यापासून मग त्याला बाहेर काढलं आहे. नाही तर खेळते. ऐ चटुरे, सगळं चाटायला पाहिजे, सगळं चाटायला पाहिजे. मुद्दाम मी खालीच टाकते त्याला, कारण खाली टाकल्यामुळं तो थोडासा सरकायचा वगैरे प्रयत्न पण करेल, म्हणून मी खालीच टाकते. गौरांश, एक्झिस्ट बंद कर. म्हणून मी त्याला खालीच टाकले. जास्त घ्यायची पण सवय नको, नाही तर तो घ्यायलाच लावेल म्हणून. तर चला, आता आज मटणाचा प्लॅन आहे. आज बुधवार, मटण बनवायची तयारी. कचऱ्याचा डब्बा टाकला वाटतं. पाणी ठेवते आंघोळीला गौरांशला. तर कांदा वगैरे कट करते. वाटणाला आलं, बाबा आले म्हणजे मटण आलं. तर मी हे पटकन हे करते, वाटणाची तयारी.
कपडे काढायला आंघोळीला जा गौरांश. गौरांश तर नको जीव करतो.
तर मटण मस्त टाकलेलं आहे मी.
गौरांश, तुला आंघोळीला जायला सांगितलंय.
आता अजून खिमा टाकायचा, खिमा, चिकन खिमा.
गौरांश, आंघोळीला जा, मला त्याची आंघोळ करायची आहे.
10 वाजले. लगेच भात पण ठेवते एका साईडला. जरा वाफ येऊ दे. सो इथं खिमा झालेला आहे, खिमा बनवला आहे. इथं मटण झालेलं आहे, मस्त की भात झालं आहे. इथं गौरांशला डब्याला सुद्धा झाले. सगळं करून उरकून निघालेले आहे.
गौरांचा कशातच नंबर नाही आला आहे ना?
फायनल आला.
आ?
फायनल.
काय नाही आला. तर बघ, बाय कर त्याला, तुला बाय करते तो गौरांश. काय चला, सगळं उरकलंय आज पटापट.
त्याचा पत्ता नीट लाव ना.
तर आता मी घेतलेलं आहे ब्लाऊज कटिंग करायला. पहिलं आखून घेतलं सगळं आणि ही माझी कैची. तर कैचीची ना गौरांशने पुरी वाट लावलेली. पुरी वाट म्हणजे काय, बिलकुल हे चालत नव्हती. कापते कापते तरी कापत नव्हती. काय बोलायचं, एवढा वैताग आला ना. त्याच्यानंतर मग शेवटी मी छोटी कैची घेऊन आली. आता हिला पाजवायला द्यायला लागेल. तो काय करतो, हा पुठ्ठा बिठ्ठा काय असेल ते कैचीने कापायला घेतो आणि कैच्या लय लागतात त्याला, असं झालं. तर म्हणलं मला आता टाईम भेटला आहेच, तर ब्लाऊज कटिंग करून घेऊ दे. आणि असं वाटलेलं की कटिंग फक्त होईल माझी, पण मी नंतर ब्लाऊज शिवायला पण बसले. तर हा आहे जी साडी मी दाखवली तुम्हाला की नाही दाखवली असेल, तर आरीवर्कवाला ब्लाऊज आहे. तर बघूया, असं साधा सिंपल मी शिवणार आहे, जास्त काही नाही शिवणार आहे तसाच. आपलं काय डोकं जास्त चालवणार नाही, कारण टाईम पण नाही तेवढा आणि काय नाही. त्याच्यामुळं फटाफट फटाफट जेवढं होईल तेवढं मी करून घेणार आहे. तर आता फटाफट कटिंग करून घेते ब्लाऊजची. कटिंग झाली की पटकापट पटापट होतं आणि प्रिन्सेस कट असल्यामुळं ना एकदम इझी आणि पटकन ब्लाऊज होतो प्रिन्सेस कटवाला. ज्या फास्ट असतील त्यांचा तर मला वाटतं अर्धा तासाच्या आतमध्ये होत असेल, पण आमच्यासारखं हळूहळू असेल त्यांचं तर थोडं टाईम लागतंच. म्हणजे कंटिन्यूच बसणं होत नाही, थोडंसं म्हणजे उठायला लागतं, हे काम आहे तर उठा, ते काम आहे तर उठा, त्याच्यामुळं मग टाईम जातो. नाही तर मग प्रिन्सेस ब्लाऊज खूप लवकर होतो. तर हे बघा, पुरी धार घालवलेली आहे त्या कैचीची माझ्या. मंडळी, ब्लाऊज कटिंग तर झालेली आहे. आता शिवायला काय मला टाईम लागणार नाही, म्हणजे लागेल 1-1.5 तास तरी, कारण कंटिन्यूज नाही बसणार मी, थोडंसं उठणार थोडंसं बसणार, कारण नित्याने झोपला आहे तो मध्ये मध्ये उठू शकतो. त्याच्यामुळं बघूया किती काय होतं आहे तो. आता दुपारचा टाईम भेटला, आज मी झोपणार नाही असं ठरवलं आहे. पहिला तर कटिंग करून घेतली, ब्लॉग अपलोड केला आत्ता, आणि मग तो ब्लॉग कसा आपला जाईल, अपलोड झालं म्हणजे टेन्शन नाही. तर ब्लॉग अपलोड केला, आता बसते मशीनवर, बघूया नित्यांश उठला तर मग आई बाबा आहेत, बाबा तर बसलेत. आणि मटण छान झालेलं बोलले, मटणसुद्धा आणि काय बोलतात त्याला, खिमासुद्धा मस्त झालेला असे बोलले.
आणि मलासुद्धा छान वाटला मटणाचा रस्सा. मी रस्सा घेते त्याच्यामुळं मटणाचा रस्सा खूप छान वाटला आणि मस्त झणझणीत झाला आहे असं. आणि मच्छी आणि मटणचं कालवण कसं झणझणीत पाहिजे, मग छान वाटलं. बाबांनासुद्धा आवडला. आणि झाले आता मला सवय झाली बनवायची आणि काय बोलतात प्रॅक्टिस, अंदाज सगळा आलेला आहे. आता आहे दोन टायमाचं जेवण. मच्छीचं असल्यावर कसं संध्याकाळचं पण फ्रीली थोडंसं टाईम भेटतो. मग संध्याकाळचं पण टाईम भेटला तर मग संध्याकाळीसुद्धा मी बसेन. बघूया कसं काय होतं आहे ते. तर आता मी ब्लॉग अपलोड केला आहे, आता मी ब्लाऊज शिवायला घेते. तर नाही तर मी ब्लाऊज शिवते आणि नित्यांशला बाबांनी घेतलं आहे, बाबांकडं आहे तो. बाबा बोलले दे इकडं. तर माझा ब्लाऊज शिवायला आणि एवढी बडबड करतोय, ऐका तुम्ही, ऐ गंग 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 चाललंय.
अच्छा ड्रेस पहना, लेकिन
आई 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 आई.
बहुत बोला है, क्या किया तुमने?
अरे ये सब बातें छोड़ो, एक काम करो, तुम वहाँ जाकर ढूंढो और मैं यहाँ जाकर ढूंढती हूँ।
आई झोपली आता जाऊन, आई झोपली.
आपने वहां जो किया अच्छा नहीं किया.
दादा गेला शाळेमध्ये.
आपने सबके सामने मुझे जिप बंद करने को कहा.
अब छोड़ो भी, छोटी सी बात है.
हे बोलतात चालायला शिक. सगळी मुलं वेगवेगळी असतात.
अरे एवढा ढोपरा बिपरावर असं
अरे त्याच्या त्याच्या याच्याने येतं तो.
नंदी झाला पाहिजे.
आता तो बोलायला शिकतोय.
एवढ्याला असं, असं, असं.
मग अशी ऐकलं
बघल तेव्हा हे ढेबरं.
बाबांसोबत खूप खूप त्याने चर्चा केली आहे ना. हा हे पाहिजे आम्हाला असं बघायला आहे ना. चंदुरी माझी आई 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 चालूच टेप रेकॉर्डर चालूच त्याचा. गेला बाबांकडं, उठसूट बाबांकडं. मी चहा पिते. रडायला लागला. कशाला वा कशाला हट फाट करताय? जरासं घ्यायचं ना.
पोट दोघांचं.
बापाचं पोट तसं पोराचं पोट. आज जरा बरी टी शर्ट आहे. चालू झालं बघा आता. चला सगळी कामं झालेली आहेत. झाडू मारला, भांडी घासली, ओटा पुसून झालेला आहे, कपडे अर्धे टाकले, अर्धे आता मशीनला आहेत. सगळं सगळं झालेलं आहे काम. आज लवकर 8:30पर्यंत. आता थोडासा राहिला तो ब्लाऊज शिवून घेते. याच्यात वेगळाच कलर वाटतोय, असा हिरवा कलर आहे. तर आता मी ब्लाऊज थोडासा राहिला आहे तो शिवून घेते पटापट.